माझ्या कीर्तनाला साथ केली, त्यांचेही खूप खूप आभार. बाबांचं नाव बुळे बाबा, त्यांचेही त्या ठिकाणी खूप खूप आभार. आणि मग त्यांचं नाव सांगा मला. हां, तानाजी गोडे बाबा, त्यांचेही त्या ठिकाणी खूप खूप आभार. आणि सर्वांच्या परिचयाचे असणारे उंबरवाडी या ठिकाणी त्या ठिकाणी माझ्या समवेत आणि मैत्रीण म्हणून असणारे त्या ठिकाणी हरिभक्त पारायण सुनीताताई गाडेकर त्यांचेही त्या ठिकाणी माझ्या कीर्तनाला साथ झाली, त्यांचेही खूप खूप आभार. आणि त्या ठिकाणी भैरवीला सर्वांच्या आपल्याच वाडीचे त्या ठिकाणी सुपुत्र, आता वाडीचेच पुत्र म्हटल्यावरती त्या ठिकाणी सुपुत्र असणारे त्या ठिकाणी आपल्याच वाडीचे त्या ठिकाणी आदर्श व्यक्तिमत्व असणारे त्या ठिकाणी सुंदर असं गायन करणारे घोडे बाबा, तेही गुरुस्थानी आहे, त्यांचीही त्या ठिकाणी माझ्या कीर्तनाला साथ झाली, मला या सेवेचा त्या ठिकाणी लाभ दिला, त्या ठिकाणी तुमचेही खूप खूप आभार. आणि माझ्या समवेत आलेले सर्वांच्याच परिचयाचे नसणारे, परिचयांचे असणारे माझ्या समवेत आलेले हरिभक्त पारायण माझे मालक त्या ठिकाणी जालिंदर महाराज आडे सुंदर असं गायन करतात. नवे नवे आपल्या कलेतून त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यस्तरीय त्या ठिकाणी पुरस्कार मिळवणारी व्यक्ती आहे, त्यांचीही माझ्या कीर्तनाला साथ झाली, त्यांचेही खूप खूप आभार. आणि या ठिकाणी सर्वांचे पुनश्च एकदा आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता हे फार महत्त्वाचं आहे, कारण कलर जर काही प्रॉब्लेम झाला होता का सकाळी लाईटीचा? नशीब आमचं. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोच, तसा माझा आवाज मोठा आहे, कारण का वसुबाई या ठिकाणी बिना माईकची आम्ही सेवा केली, आम्हाला माईकच लागतो असं नाही, 2-3 त्या ठिकाणी बिना माईकची ही सेवा केली. मग पुढच्या वर्षी टाईट घालू नका असं त्यांनी माझा आवाज तुमच्यापर्यंत शेवटपर्यंत पोहोचवला. असे साऊंड सिस्टीमवाले दादा आपले जायवाडीचे, जावळेवाडीचे त्या ठिकाणी नाव सांगा मला.
संतोष जावळे.
स्वराज मंडप,
स्वराज मंडप डेकोरेशन संतोष जावळे यांची आहे, त्या दादांचीही खूप खूप आभार. आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम. जय
नाही विचारिला अधिकार म्या आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाय.
सर्वांना त्या ठिकाणी विनंती आहे, हा जो कार्यक्रम यूट्यूब या चॅनेलला जाणार आहे, किसन आंभेरे सरपंच त्यांच्या चॅनेलला नावाने चॅनेल आहे, त्यांच्या चॅनेलला हा पुन्हा एकदा कार्यक्रम जर तुम्हाला आठवण झाली ताईंचं कीर्तन ऐकावं, त्या ठिकाणी हा कार्यक्रम तुम्हाला यूट्यूबला पाहायला भेटेल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव.
पंढरीनाथ.